हा बायपास आता फक्त काय आता बायपास करणं किती आवश्यक आहे आता मला सगळं ब्रिज व्हावा रेल्वे ब्रिज हात वर करा कोणाला वाटतं ब्रिज व्हावा तुझा आता घडी नेला बरोबर आहे हा बस खाली म्हणजे मला मी राजकारण कधीच करत कर नाही मी विकासाचं राजकारण करतो अक्षरशः माझ्या ऑफिसपर्यंत रायम लागलेली असते ना ठीक आहे झाला नाही पण उडानपूल होणं गरजेचं आहे ना रेल्वे ब्रिज गेलो हो कुठं तिथं मी कॅन्सल केलं अंडरग्राऊंड ब्रिज सगळं कॅन्सल केलं आहे मी सिंगल कॉलम घेतलाय मी आता पण तरी पण काही राजकारण करायचं म्हणलं की राजकारण केलं जातं त्याला काय करणार आहोत पण तरी पण आम्ही तुमच्या सर्वांच्या आशीर्वादाने सर्वांच्या आशीर्वादाने परमेश्वराच्या आशीर्वादाने संत जनाबाईची जन्मभूमी हा पूल होईल निश्चित हा उडाणपूल होईल आणि शंभर टक्के होईल आणि त्याच्यामध्ये खासदारसाहेब मदत करतील त्यांनाही कळाले प झालाच पाहिजे म्हणून आता पब्लिकला बघितलं पब्लिक पब्लिक ना पब्लिकच्या हातावर केले ना पब्लिकनं आता ते कुणी जरी गेलं ते जाऊ दे रे बाबा ते जाय म्हणते त्याला आता तू काय माझ्याकडे येऊ नको म्हणतेला आता कारण त्यांना थोडं काय सांग वेगळं सांगायला येताना जाऊ साहेब असं व्हायला आहे साहेब तसं व्हायला आहे आता चार विरोधक चार लावूनच चटणी मिरची लावून सांगणार ना मग आता चटणी मिरची लावत आम्ही आता म्हणजे विरोधक आहोतच ना पण विरोधक हो जरी असलो जरी आम्ही अस विरोध तरी आम्ही विकासामध्ये विरोध कधी केला नाही पाहिजे विकासामध्ये जर काम होतं तर शंभर टक्के केलं पाहिजे का आता हे होऊ नाही हा ब्रिज तर होणारच आहे मी बायपास पण करायचा तयारीत आहे पण बायपास पण झाला पाहिजे कारण मोठे मोठे वाहनं जे आहेत आता खूप आता तर वीस टायरी पन्नास टायरचे लोक ते आता ते काही काही निघाले ते असे सगळे ते एका बाजूने गेले पाहिजेत मला <laughs> ते बायपास आता कुठून चाललाय मी काही सांगणार नाही बजाईल पण होईल ते बायपास बी होईल एवढंच सांगतो मी तुम्हाला कारण का कुठून चाललाय आतापासून जे घेणं चालू करतील तिकडं त्याच्यामुळे आता सांगणार नाही कुठून चाललाय सांगतो तसं निश्चित मी इथं सगळ्या स्टेजवर बसलेल्या सर्व माझ्या इथं विरोधकही बसलेले असतील माझेही बसलेले असतील सर्वांना माझी एकच विनंती आहे या जिल्ह्याचा सहकार असेल कुठलंही काम असेल विकासाचं काम असेल तर मिळून केलं पाहिजे या मताचा मी आहे आणि जिथं मिळून करायचं आहे तिथं मला अवश्य बोलवा तिथं पुढाकार मी घ्यायला तयार आहे माझ कुठल्याही कामाला विकासाचं काम म्हणलं मग कुणाचं असतो कुणाचंही क्रेडिट कुणालाही मिळो ते काम करण्यासाठी पुढाकार मी घेतो पाठी पाठीमागे राहा म्हणला पाठीमागे राहतो पुढं व्हावायचं पुढं होतो काही काही ठिकाणी पुढं व्हायला घर प्रॉब्लेम असते मी पुढं व्हायला तयारच आहे कुठं कारण काय तुम्हाला माहित आहे तुम्हाला किती दिवस नोकरी दे तुम्ही तिथे दिवस नोकरी देणार आहेत मला ज्या दिवशी मला घरी बसतो मी घरी बसवताल ना त्याच्यामुळे तुमची चाकरी इमानदारीनं करायची तुमची सेवा इमानदारीनं करायची आणि सेवा सतत मी तुम्हाला असं भाषणात बोलतो म्हणून नाही तुम्हाला त्या माझ्या सेवेतूनही कळून येईल की मी तुमची सेवा इमानदारीनंच करतो आहे आणि कोणीही असतो माझ्याकडं तुम्ही बघितलं असं येणाऱ्या माणसाचा फोन ये करत असतो कुठल्या समाजाचा आहे कुठल्या पक्षाचा आहे कुठला कुणाचा आहे काहीच बघत नाही त्याचं काम करायचा माझा प्रयत्न असतो आणि हे करत राहील कारण का मी आता जे तर मतं दिलेत त्यांचाही आमदार आणि जे नाही त्यांचाही आमदार आहे त्यांनी कुठं जावं दुसरीकडं त्यांच्याही कामं करायची माझी तयारी आहे सगळ्यांची कामं करायची माझी तयारी आहे आणि एवढंच नाही मी मी तर सांगतो काही काही लोक म्हणले काही काही लोक की माझा परिवार एवढा आहे माझा परिवार मोठा आहे इतके शंभर घर आहेत शंभर लोक इतका है। अरे बाबा मी तर माझा मतदारसंघ परिवार आहे म्हणतो ना हा माझा मतदारसंघ परिवार आहे त्याच्यामुळे निश्चित तुम्हाला एक जाता एक आता तुम्हाला मिरवणूक काढायची आहे मी तुम्हाला एवढंच वचन देतो आणि पुण्यस्वरूप अहिल्यादेव गुलकरांची आज तीनशे जयंती आपण साजरी करत आहोत मी आजच तुम्हाला वचन देतो की मी कुठल्याही सूटबोधीनं वागणार नाही कसल्याचे कुणाशी सूटबोधीनं वागणार नाही आणि काही काही ठिकाणी आता आमच्या जवळच्यात म्हणा आमच्या साथी म्हणा वेगळ्या मतदारसंघातले म्हणा आणखी दुसऱ्या मतदारसंघातले म्हणा ते मी परळी भीड करा म्हणून सांगतात बोलतात इथं म्हणजे सीएम पर्यंत माझी कंप्लेंट गेली मग सीएमनं सांगितलं मी कोण काय करायला येते तिथं खरंच मला सांगा मी कधी जातीवाद केलाय का बाबा मी आम्ही सोबत केला का आतापर्यंत किशनराव मला सांगा आजपर्यंत मी कधी कोण्या जातीचं आहे कधी बघितलंय का तुम्ही आज आत्ता तुम्हाला हार घातला असता तुम्ही मेलेले असते आतापर्यंत हो जिवंत नसता हो तुम्ही आता फोटोवर हार घालावा लागला असता तुम्हाला यांना खाद्याचा दारू सोडायची असेल ती या म्हणलं मायाजवळ द्यायचं नाही म्हणलं मी पडू द्या येऊ द्या तुम्ही मला तुमचे मतं बी नको आहेत आणि तुम्ही बी नको आहेत म्हणलं असं म्हणतो कोणी उलट हीही दारू पाजणारे लोक बघ होते सोबती यांचे सोपती काय कमी होते का वाजले की लगेच निघायचे प्यायचे पुन्हा कुठं जायचे द्यायचे एका दिवशी बोलून घेतलं नीट नीटकं आणि सांगितलं किशनराव ह्याच्या पुढे माझ्या जर ऑफिसला यायचं असेल बगर दारू पेता हे सगळे धंदे सोडायचे असले तर यायचं नाही तर अवतीश्रमा यायचं नाही तुम्ही तुम्हाला सगळं तुमचं मला बी नाही पाहिजे तुम्ही माझ्या विरोधात वागाल पण इथं यायचं नाही त्यांनी ऐकलं चांगलं झालं टवटरी चेहरा झालाय वजन वाढलंय सगळंच झालं नाही तर आतापर्यंत काय हे असं चाललं की कुठंच मास्तर नावाची चीजच नाही पण आता मास्तरी आले कुठं कुठं अंगावर त्याच्यामुळं मी निश्चितच मी सांगतो मी माझा कार्यकर्ता मला कधी पेल्याला आवडत नाही कधी नशा केला मला आवडत नाही माझ्या कार्यकर्त्यानं कुठं काही भांडण करावं ते मला आवडत नाही कुठल्याही गोष्टी आवडत नाहीत मला आज या शहरामध्ये बघा पूर्ण इथं व्यापारी या शहरामध्ये एक तरी कार्यकर्ता मला त्रास कुणाला देतो का कुणीही सांगा कुठल्याही व्यापारीनं म्हणा एक कार्यकर्ता मला त्रास देतो अहो कार्यकर्त्या चुकून काही गोष्टी केल्या तर मला सांगायला येत नाही सांगत नाहीत मला म्हणजे इतकं कार्यकर्त्यावर मी म्हणजे एवढं नियंत्रण माझं असतं एकाही कार्यकर्त्याला असं इकडं तिकडं काही इक करायचं करू देत नाही हा मी सत्याचा वाली निश्चित आहे मी काय काय गोष्टी खासदार साहेबांनी माझ्यावर टीका केल्या निवडणुकीमध्ये तेवढंच उत्तर देत होतो ह्याच्या आता मध्ये काही काही गोष्टी ह्याला मारलं त्याला मारलं कुणाला मारलं बा मामा म्हणे मामा हमी आढळत ह्याला मारलं त्याला मारलं ह्याला असं केलं ते अरे पण त्याचे गुण का आहेत हे बघितलं का तुम्ही कधी ते कसं आहे बघितलं का तुम्ही ते बघायचं नाही पण आरोप मामाला आता मामाला मायावर विरोध करायला लागतोय ना काहीतरी काहीतरी आता पण विरोधक मामा नाही तुमचा मी पहिलेपासून सांगतोय तुम्हाला मी आमदार झाले झाल्या तुम्हाला म्हणलं तर किती फंड देऊ बोललो होतो नाही सांगा किती पैसे पाहिजे फंड देतो करतो तुम्ही म्हणले आम्हाला काहीच नको ठीक आहे बाबा काहीच नको तर काहीच नको आता राहिले वृद्धात उभे पुन्हा मर्डरच करतो मग पण मामा मी बी इतका चालू आहे